नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम 2025-26 करिता e peek pahani कशा पद्धतीने करायची ते आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला जो काही ई पीक पाहणीचा ॲप आहे तो ॲप इन्स्टॉल करायचा आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये ऑलरेडी असेल तर ते तुम्हाला ॲप जो आहे तो या ठिकाणी अपडेट करायचा आहे. आता या ठिकाणी आपला जो काही सर्कल वगैरे निवडून आपल्याला मोबाईल नंबर टाकून आपल्याला लॉग इन करायचा आहे. आता मी या ठिकाणी लॉग इन करत आहे. लॉग इन केल्यानंतर संकेतांक पाठवा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नाव टाकायचं ऑप्शन आहे. जो काही संकेतांक 4 अंकी आहे तो या ठिकाणी पाठवला जाणार आहे. तो आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करून
तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला जी काही आहे ते नवीन नोंदणी करायची आहे, कारण या ठिकाणी सांगितलेलं आहे की खातेदाराची नोंदणी झालेली नाही. तर नवीन नोंदणी खातेदार नोंदणी करा या बटनावरती क्लिक करून जी काही डिटेल्स आहे ते फिलअप करायची आहे.
जो काही आपला जिल्हा वगैरे आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. गाव निवडून आपला पुढे जायचं आहे. त्यानंतर जो काही आपला गट नंबर आहे तो गट नंबर टाकून घ्यायचा आहे. जो काही सर्वे नंबर आहे तो टाकल्यानंतर शोधा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. या ठिकाणी तुमचं नाव वगैरे या ठिकाणी दिसेल, त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या नावावरती क्लिक केल्यानंतर तुमचा खाते क्रमांक हा बरोबर आहे का नाही तो तपासायचा आहे. त्यानंतर पुढे जायचं आहे. त्यानंतर तुमचा खाते क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे अशा प्रकारचं दाखवत आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपला जो काही नाव आहे ते सिलेक्ट करून पुढे जा या बटनावरती क्लिक करून या ठिकाणी अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. त्यामध्ये पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खाते क्रमांक अशा प्रकारचं एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक सिलेक्ट करून गट नंबर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो काही गट नंबर आहे या ठिकाणी तुमचे जे काही क्षेत्र आहे ते दाखवले जाईल. पोटखराब क्षेत्रसुद्धा या ठिकाणी दाखवले जाईल. त्यानंतर हंगाम सिलेक्ट करायचा आहे. खरीप हंगाम या पर्यायावरती क्लिक करून तुमचं पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र जे आहे ते या ठिकाणी दाखवलं जाईल. त्या क्षेत्रामधून जे काही तुम्हाला पीक निवडायचं आहे तो पिकाचा वर्ग निवडून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी निर्बळ पीक, मिश्र पीक या पद्धतीने तुमचं जे काही पीक आहे, जसं की मिश्र पीक असेल, soyabean तूर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते टाकू शकता व जर करता तुमचा soyabean पीक असेल तर soyabean या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. साठी निर्बळ एक पीक करायचं आहे. या ठिकाणी नंतर पीक या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही soyabean पीक आहे या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही पेरणीसाठी क्षेत्र उपलब्ध क्षेत्र आहे ते ऑटोमॅटिकली या ठिकाणी फिल होऊन जाईल. आता या ठिकाणी फिल झाल्यानंतर तुम्हाला जर करता यामध्ये एडिट करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी हाताने सुद्धा टाकू शकता. जलसिंचनात अजलित कोरडवाहू आहे तर कोरडवाहू करत आहे. आता पेरणीचा दिनांक जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण काही अशी डिटेल्स येईल. यामध्ये तुमचा सर्वे नंबर जो आहे तो या ठिकाणी दाखवला जाईल. तर तुम्हाला तुमच्या सर्वे नंबरमध्येच जाऊन तुम्हाला जे काही e pik pahani आहे ती करायची आहे. आता या ठिकाणी पाहू शकता 00 मीटर ज्या ज्या वेळेस दाखवते त्यावेळेस तुम्हाला करायचं आहे. आणि या ठिकाणी अद्ययावत करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जर करता बाहेर तुम्ही गटाचे असाल आणि त्यानंतर आले तर अचूक अंतर जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवले जाईल. त्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन फोटो जे आहेत ते पिकाचे जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपण फोटो काढून घेऊयात. तर या ठिकाणी मी फोटो काढून घेत आहे. फोटो काढल्यानंतर ओके या पर्यायावरती क्लिक करून डबल एकदा छायाचित्र दुसरा एक फोटो काढायचा आहे. ते सुद्धा अशाच पद्धतीने सेम प्रोसेस करायची आहे. त्यानंतर राईट या बटनावरती क्लिक करून आपली जी काही डिटेल्स आहे ते भरलेली व्यवस्थितपणे चेक करून घ्यायची आहे का बरोबर आहे किंवा नाही. त्यानंतर वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करीत आहे या बटनावरती क्लिक करायचं. चेकबॉक्समध्ये क्लिक करून पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं. त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी आता पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. पीक माहिती पहा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही तुमची जी काही 48 तासामध्ये तुमची जर काही चूक झाली असेल तर ती तुम्ही दुरुस्त करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.